वाकस ग्रामपंचायत हद्दीतील नेवाळी गावातील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार महेंद्र थोरवे आणि जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वाकस ग्रामपंचायत हद्दीतील नेवाळी गावातील ग्रामस्थांचा शिवसेनेत बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेश उत्साहात पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर विश्वास ठेवून वाकस ग्रामपंचायत हद्दीतील नेवाळी आणि कोलिवली गावामधील तरुणांचा माजी सरपंच संजय तांबोळी, जयवंत शिनारे, अशोक पेमारे, रोशन दळवी, मंगेश वैखरे, कैलास वैखरे, दिनेश धुळे, अंकुश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली माजी सरपंच मारुती बाबू, जयेंद्र दुर्गे, दत्तू दुर्गे, गजानन दुर्गे, काशीनाथ दुर्गे, सचिन दुर्गे यांनी जाहीर प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.